गेल्या 2 आठवड्यांपासून देशामध्ये फक्त राफेल आणि राफेलची चर्चा आहे. विरोधकांनी सरकारला चांगलंच घेरलंय. लोकसभेमध्ये आज देखील चांगलीच खडाजंगी झाली आणि तेही आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. पण त्याआधी राफेल नेमकं काय आहे हेही तुम्ही समजून घेणं फार महत्वाचं आहे. या राफेलमध्ये असं नेमकं आहे तरी काय जे शक्तिशाली देशांकडे सुद्धा नाही, पाहुयात या रिपोर्टमधून.
नमस्कार, मी स्नेहिल. तुम्हाला TV9 मराठीची स्क्रीन बघून आश्चर्य वाटत असेल की मी नेमका कुठे बसलेलो आहे. तर मलाही तुम्हाला सांगायचं आहे, हे आहे राफेलचं विमान. अर्थातच हे एनिमेटेड विमान आहे आणि त्यामुळे हे विमान नेमकं कसं आहे, या विमानामध्ये काय होऊ शकतं हे दाखवण्यासाठीच मी आज या हॉट सीटवर बसलोय. मी जिथे बसलोय तिथे पायलट बसणार आहे आणि हाच पायलट जो आहे तो देखील या ठिकाणी परिपूर्ण अशा वेशभूषेत बसणार आहे, कारण पायलट या ठिकाणी बसत असताना तो त्याचं जिमसूट घालणार आहे, तसंच त्याच्या डोक्यावर हेल्मेट असेल आणि बरोबरच त्याच्या चेहऱ्यावर मास्क असेल, डोळ्यांवर गॉगल्स देखील असणार आहेत आणि असा हा परिपूर्ण पायलट या विमानामध्ये बसेल. असं हे विमान नेमकं आहे राफेलचं. हे राफेलचं विमान नेमकं काय करू शकतं किंवा या विमानाचे काय उपयोग आहेत, वायुसेना एवढ्या आतुरतेनं राफेलच्या या विमानाची वाट का पाहते? देशामध्ये या अनेक चर्चा ज्या आहेत त्या देखील झाल्या आहेत, कारण राफेलच्याच विमानात भ्रष्टाचार देखील झाला होता. परंतु तो मुद्दा बाजूला ठेवून नेमकं हे विमान किती फायद्याचं आहे हेच दाखवण्यासाठी मी आज या विमानाच्या हॉटसीटवर बसलेलो आहे. शत्रूंच्या डोळ्याच्या पापण्या लवायच्या आतच एका क्षणात शत्रूंना नष्ट करतं आणि आपलं मिशन साध्य करणारं असं हे राफेलचं विमान. माझ्या दोन्ही बाजूला जे पंख तुम्हाला पाहायला मिळत आहेत ते पंख नव्हे तर शत्रूंची चिता रचण्यासाठीची संहारक अशी हत्यारच आहेत. आता बघा, मी डाव्या बाजूचं बटन दाबतो आणि काय होतं ते.
राफेलबाबत बोलायचं झाल्यास ते एका वादळासारखं आहे. शत्रूला काही कळायच्या आत ते आपल्या लक्ष्यापर्यंत पोहोचतं आणि क्षणार्धात त्यांना काही कळायच्या आत शत्रूला नष्ट करतं. ते एका चपळ घारीसारखं कार्य तडीस नेतं. एका वेळी 6 मिसाईल्स घेऊन ते हवेत झेपावतं. तेव्हा कल्पना न केलेलीच बरी की हे दुश्मनांचे काय हाल करेल. वजनानं एकदम हलकं असल्यामुळे ते सहज आकाशात झेपावतं. भारताच्या वायुदलाच्या ताकदीमध्ये निश्चितच हे विमान भर टाकणार आहे आणि सशक्त शक्ती भारताला देणार आहे, यात कुणालाही शंका घ्यायचं कारण नाही.
तर डाव्या बाजूचं मिसाईल सुटल्यानंतर आता आपण उजव्या बाजूचं बटन दाबूया आणि हे बघा, दुसरं हत्यार कसं शत्रूवर हल्ला करण्यासाठी सज्ज झालेलं आहे.
राफेल विमानाच्या शत्रूंचा वेध घेण्याची क्षमता देखील अचूक आहे. ते लपलेल्या शत्रूंना अचूक टिपून क्षणार्धात नष्ट करतं. तसंच शत्रूच्या सैन्याला काही कळायच्या आतच ते क्षणार्धात सर्व उद्ध्वस्त करत आपली मोहीम फत्ते करतं.
हे दोन्ही मिसाईल आता सुटलेले आहेत. हे मिसाईल सोडा, या राफेल लढाऊ विमानाची परमाणू बॉम्ब वाहक क्षमता असल्यामुळे या लढाऊ विमानाला अनन्य साधारण असं महत्व आहे. तसंच शत्रूंच्या बंकरवर ते जिथे लपले असतील तिथे जाऊन हल्ला करणं या विमानाला सहज शक्य होतं. परमाणू विमान आता आपण सोडून दाखवूया.
यामध्ये 1.5 मिलीमीटरची गन असते, जिची एका मिनिटात 125 राऊंड फायरिंगची क्षमता असते आणि शत्रूंच्या गोटात अवघ्या काही क्षणात धडकी भरवण्याचं काम या विमानाची गन करते. तसंच यामध्ये समोर आलेल्या 4 मिसाईल 80 किलो वजनाच्या असतात.
हवेतून हवेत मारा करणारी 6 मिसाईल्स दोन्ही पंखात दोन दोन मिसाईल्स बसवता येतात. याला खालच्या बाजूला 4 मिका मिसाईल लागलेले आहेत. मिका मिसाईल सोबत बॉम्बही लावलेले असतात. आता बघा, मी एका अवघ्या क्षणामध्ये कुठून कुठे पोहोचलो. याची स्पीड एवढी आहे की अवघ्या एका मिनिटात 50,000 फूट अर्थात 15 किलोमीटर एवढं अंतर कापता येतं. आता याच्या वेगाविषयी बोलायचं झालं तर याचा वेग प्रति तास एका तासात 2200 किलोमीटर एवढा प्रचंड आहे. या राफेल विमानाच्या मारक क्षमतेबाबत बोलायचं झालं तर तब्बल 3700 किलोमीटर पर्यंत ते शत्रूवर सहज मारा करून त्यांना धडकी भरवू शकतं. उदाहरणार्थ इस्लामाबाद आणि बीजिंग पर्यंत या राफेलच्या विमानाच्या माऱ्याची क्षमता आहे. म्हणजेच कराचीवर हमला करून एका तासात तर बीजिंगवर हमला करून 3 तासात परतण्याची या राफेल विमानाची क्षमता आहे. या लढाऊ विमानाचं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे हे हवेतल्या हवेत इंधन. या लढाऊ विमानाचं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे या विमानात हवेतल्या हवेत इंधन भरता येतं आणि त्यानंतर तब्बल 10 तास राफेल सहज हवेमध्ये उडू शकतं. इंधन टाकीमध्ये याची क्षमता जी आहे ती 4700 किलोग्रॅम एवढी इंधन साठ्याची ही क्षमता आहे.